आज आपण बघणार आहोत वजन कमी करताना कसं होतं ना, आपण उपाशी तर राहू शकत नाही, भूक वगैरे लागते. मग प्रत्येक वेळेला तेच मिळमिळीत खाण्यापेक्षा काहीतरी चटपटीत असलेलं कधीतरी बरं वाटतं, जेव्हा आपल्याला स्नॅक्स वगैरे खायचं असतं तेव्हा. इथे मी चटणी बनवते. कोथिंबीर घेतली आहे, मिरची, आलं आलं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये चांगला अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आणि त्याचप्रमाणे यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे, की मला थोडीशी आंबट अशी तिखट चटपटी असं खाणारी मी आहे, त्याच्यामुळे थोडंसं. आणि यामध्ये मी खारे शेंगदाणे घातलेले आहेत, एक मूठभर वगैरे किंवा त्यापेक्षा कमी घातले तुम्ही तरी चालतील, काही हरकत नाही. किंवा तुम्हाला शेंगदाणे नको हवे असेल तर डाळ घातला, आपली जी डाळ असते ती घातली तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घातले, काळं ब्लॅक पेपर, काळं मिरी घातले आणि छानपैकी थोडंसं पाणी घालून ते वाटून घेतलेलं आणि अशी चटणी आपली तयार झाली. एक नंबर लागते चटपटीत अशी. तर हे एका डब्यामध्ये मी काढून घेतलेली आहे. असं बनवून हे याच्यामध्ये पुदिना वगैरे नाही घातला ना तर बरेच दिवस, एक आठवडाभर किंवा पाच सहा दिवस, तीन चार दिवस तरी राहते आरामात. तर कारण की तेवढ्या दिवसात ते संपून जाते. आणि इथे पुन्हा थोडंसं चवीप्रमाणे मीठ घातलं, मला थोडं कमी वाटत होतं, पण मला अजून टँगी असं पाहिजे होतं. सो मी ह्याच्यामध्ये पुन्हा चाट मसाला घातला आणि चाट मसाला घातल्यानंतर आहा हा एकच नंबर अशी चटणी झालेली होती.
हॅलो नमस्कार, welcome back to my channel. तर आज बनवणार आहे मखाना चाट. मी शब्द विसरते कधी कधी. तर मखाना चाट बनवायचं तर आता मस्त नाही संध्याकाळी जाणार आहे. तर इथे छान आता ही चटणी टँगी अशी मस्त बनवून घेतलेली आहे, हिरवी चटणी. आता बाकीचा कांदा टोमॅटो कट करते आणि तुम्हाला दाखवते कसं बनायचं.
तर इथे ना मी हाफ टमॅटो आहे छान बारीक चिरून घेतलेला आहे आणि अर्धाच कांदा आहे तो बारीक चिरून घेतलेला आहे. तर टमॅटो कापायची मी जरा नवीन पद्धत काढली आहे, त्यामुळे बाऱ्यापैकी बारीक असा चिरतो आणि छान असे स्क्वेअर त्याचे तुकडे झालेले आहेत. ते कांदा टमॅटो मी एका बाउलमध्ये काढून घेतलं आहे. खूप सिम्पल आहे चाट, म्हणजे असं वेगळं काही नाही बनवायचं, कारण की आपण वजन कमी करतो, त्यामुळे याच्यामध्ये आपल्याला काही बाकीचा पसारा टाकायचा नाही आहे. सो ह्याच्यामध्ये कांदा टमॅटो टाकला, फ्राय म्हणजे आपण छान भाजलेले मखाने टाकले. मी भा मखाने भाजताना त्यामध्ये तूप, थोडंसं मीठ आणि ब्लॅक पेपर टाकलं होतं. आणि आता ह्यामध्ये आपण ही जी चटणी बनवली ती ह्याच्यामध्ये ॲड करायची आणि छानपैकी मिक्स करून घ्यायचं. ह्याच्यामध्ये त्याचप्रमाणे मुगाची डाळ असते वगैरे हे तुम्ही टाकू शकता.
मखाना चाट इथे रेडी आहे. मी पण फर्स्ट टाइम केलं आहे. सुगंध तर चांगला येतो. So let's try.
तुम्ही याच्यामध्ये शेव वगैरे बरंच काही मटेरियल टाकू शकता, पण जे डाएटवर आहेत स्पेशली कांदा, टोमॅटो, काकडी, माझ्याकडे आता काकडी अवेलेबल नाही आहे, सो मी नाही टाकली, पण मी मुगाची डाळ टाकली रोस्ट केलेली छान आपली, ती छान लागतं. सो नक्की ट्राय करून बघा आणि चटणी पण नक्की ट्राय करून बघा. खरंच म्हणजे असं जे डाएटवर आहे त्यांना चटपटीत खायची आवड आहे तर ते थोडंसं अशी चटणी ॲड करून हे खाऊ शकता. हम्म.